मजेत. चला वेळ न घालवता आपण लवकरच सहाने संख्येला गुणणे आपण घेणार आहोत. सहाचा पाढा घेतलाय आणि ते गुणणार आहोत सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला कधीच विसरणार अशा प्रकारे मी आज घेणार आहे. सहाचा पाढा सात पर्यंत म्हणायचा. सहा गुणिले सात असा ह्याचा अर्थ असतो. सहा सत्त बेचाळ, आपण इथं बेचाळ लिहिले. उजवा हात दोन, ह्या दोनला वरी उजवी काढल्या इथं घ्यायचं, एककच्या खाली एकक टाकायचा. हम्म मग ही राहतं चार. राहत सांगतो ऐका आता. सहा गुणिले सहा छत्तीस, छत्तीस आणि आपले इथला जो चार असतो तो हातचा करायचा असतो, म्हणजे छत्तीस मध्ये आपले सहा ऍड करायचे. हा छत्तीस अधिक सहा, छत्तीस अधिक चार चाळीस झाले. इथले डबल उजव्या हाताचा झिरो दशकच्या खाली घ्यायचा, मग एक हातचा उरतो, हा हातचा आपला शतक अंकाच्या तिथं ऍड करायचा असतो. तर पहा सहा पंचे तीस, तीस अधिक हा हातचा आपला एक चार झाले चौतीस होतात. चौतीस मधले चार आपले शतकच्या खाली आणि एक आपला हजार स्थान नवीन तयार होतं, त्यामुळं आपण हजार स्थानचं जे आहे ते आपण इथं बेरजेमध्ये आपण इथं देतो, तर ते न तयार करता आपण आपण त्याच्या शेजारीच लिहायचं. किती झाले? सहा पंचे तीस, तीस अधिक चार चौतीस, म्हणजे हे तीन उजव्या डाव्या हाताचे इकडं एकक दशक शतक हजार अशा प्रकारे नवीन स्थान तयार होतं. चालतंय, समजलं असेल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही संकल्पना पुढे ॲडव्हान्स मध्ये गुणाकारात गेलेली आहे. मग गुणाकार आपल्याला सोपा जावा आणि बेरीज जास्त जास्त वेळ न लागावा म्हणून आपल्याला गुणाकार ही पद्धत आपली आली आहे आणि त्यामध्ये विविध शॉर्ट ट्रिक आहेत. आपण दिवसेंदिवस शिकत राहू. सध्या तुम्ही हे बेसिक गणित शिकून घ्या, कारण बेसिक आल्याशिवाय पुढे जाता येत नाही. म्हणून सर्वप्रथम आपलं लक्ष हे आपल्या बेसिक पूर्ण आणि चांगलं करण्यावर असलं पाहिजे. माझा हेच ध्येय आहे, मला असंच वाटतं. बेसिक पहिलं पाया मजबूत करा. घराचा पाया मजबूत असतो तसाच घरवरी इमारत छान बनते. त्याचा आपला पाया मजबूत करा, याचा सराव करा. शॉर्ट ट्रिक आहेत पण अगोदर सराव पुन्हा शॉर्ट ट्रिक. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.